नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आता नवरात्र आलेलंच आहे, तर नवरात्रीमध्ये छान छान असे फॅन्सी फॅन्सी ब्लाऊज आपले तुम्ही शिवत असणार किंवा तुम्ही स्वतः शिवत असणार किंवा कस्टमरचे शिवत असणार, तर अशी छान छान डिझाईन अगदी कस्टमर शिवून घेता. तर मी एकदम सोपी आणि साधी आणि सिंपल अशी छान आणि उठून दिसणारी चार चौघामध्ये अशी छानशी तुम्हाला डिझाईन मी आज दाखवणार आहे. खूपच सिंपल आहे, व्ही शेपमध्ये आहे. तर बघू शकता तुम्ही की मी अस्तर घेतलेले, अस्तरची दाखवणार आहे मी तुम्हाला ही. तर मी उंची घेतली आहे 15, शोल्डर घेतलेला आहे 5.5, गळा घेतलेला आहे मी 2.25 इंचावर आणि पूर्ण गळा उंची जी आहे ती 12 इंचाची आहे. मोंढा आहे 6 इंच. तर बघा, आपल्याला व्ही शेप द्यायचा आहे, तर व्ही शेप देताना तर बरोबर आपल्याला व्ही शेप या पद्धतीने द्यायचा आहे. स्केलच्या सहायताने असं व्यवस्थित सरळ आपल्याला व्ही शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर हा शेप व्यवस्थित असा सरळच आपल्याला कट करायचा आहे. तर आता तुम्हाला व्ही शेप तुम्ही पानामध्ये सुद्धा देऊ शकता, हलकासा त्याला आकार दिला तर पान आकार तयार होऊन जातो. पण हा सिम्पली असा आपला जो व्ही शेप आहे तो अगदी छान आणि सुंदर दिसतो. आता हे मेन फॅब्रिक घेतलेलं आहे, त्याच्यावर सरळ भागावर मी अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि जो व्ही शेप बनवलेला आहे आपण त्याच्यावर आता आपल्याला व्यवस्थित अशी शिलाई टाकून घ्यायची. शिलाई टाकताना बरोबर अंतर हे एकसारखंच ठेवायचं आणि जिथं आपला कोन तयार होतो तिथं मार्किंग करून घ्यायचं आणि बरोबर त्यानुसार आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर बघा, हा आता मेन फॅब्रिकचं जे कपडा आहे तो कट करून घेतला आणि त्यानंतर जो कोन तयार झालेला होता व्ही शेपचा तिथं व्यवस्थित कट लावला आणि पूर्ण स्ट्रेटला पण मी असा कट लावून घेतला. त्यानंतर पाठीला आपण व्यवस्थित अशी शिलाई लावून घेतली आणि एक्स्ट्राचा कपडा जो होता तो कट करून घेतला. त्यानंतर आपल्याला हे ब्लाऊज व्यवस्थित असं पलट करून घ्यायचं आहे. पलटी झाल्यानंतर व्यवस्थित आता आपल्याला याच्यावर दाब शिलाई टाकायची. आता दाब शिलाई टाकताना जे अस्तर आहे ते बरोबर बाहेर खेचून बरोबर आपल्याला अस्तर बाहेर न दिसता आपल्याला ही प्लेन अशी शिलाई टाकून घ्यायची आहे. त्यानंतर पाठीला सुद्धा आपल्याला तशीच दाब शिलाई टाकून घ्यायची. आता मी ह्या ब्लाऊजला लेस किंवा गोल्डन वगैरे जी ही गोल्डन कलरची जी आपली पायपिंग असते ती लावणार नाही, कारण की हे खूप शायनिंगचं ब्लाऊज आहे, याच्यावर ऑलरेडी गोल्डन कलरची बुट्टी जास्त असल्या कारणाने मी याला फक्त प्लेन आणि प्लेनच ठेवणार आहे. असे ब्लाऊज जितके तुम्ही प्लेन ठेवणार तितकेच ते सुंदर दिसतील. तर या पद्धतीने नेहमीप्रमाणे आपले जे टक्स असतात ते टक्स लावून घ्यायचे. आता बघा, जो कोन कट केलेला होता मी तर त्याचा कपडा उरलेला आहे. आता तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला हा व्ही शेप असा पूर्ण मोकळा नको आहे तर तुम्हाला तो तिथं पट्ट्यासुद्धा लावता येतील. त्या अशी एक डिझाईन करू शकता. त्या पट्टींना तुम्ही छोटे छोटे छान छान लटकनसुद्धा लावू शकता. त्यानंतर जो कट केलेला होता व्ही शेपचा मेन फॅब्रिकचा आकार, तो मी अजून दुसऱ्या कपड्यावर तसंच कट करून घेतलेला आहे आणि बरोबर त्याला आता अशी शिलाई देऊन घेत आहे. तसे दोघी पार्ट मी तयार करून घेणार आहे आणि तयार केल्या गेल्यानंतर त्याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. पलटताना माझ्याकडनं जो लास्टचा जो कोन होता त्याला पूर्ण शिलाई दिली गेली आहे आणि मी तिथं थोडं त्याला कट करून घेतलेलं आहे. कट करून घेतला आणि पलटून घेतलं आहे. मग पलटल्यानंतर त्याला व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस केल्यानंतर ते एकदम स्ट्रेट असे हे जे आपले फॅब्रिकचे जे पट्टे असतात, स्ट्रिप्स असतात, त्या तयार झाल्या. आता ते एकमेकांना मी असे जॉईंट करून घेणार आहे आणि जो आपला व्ही शेपचा गळा तयार झालेला आहे त्याला मी आता बरोबर जो सेंटर आहे व्ही शेपचा वरच्या साईडने त्याला तिथं बरोबर हे अटॅच करून घ्यायचं आहे. अटॅच केल्या गेल्यानंतर आपल्याला तिथं तुम्ही एखादा बो फॅब्रिकचा बो तयार करू शकता किंवा असं फॅन्सी बटन जे असतं ते लावू शकता. आणि याच्याने हे जे ब्लाऊजचं जे लुक आहे ते खूप सुंदर, अतिशय घातल्यानंतर खूप छान आणि उठावदार दिसणार आहे. आणि अशा शायनिंगच्या ब्लाऊजवर तुम्ही जर असे गळे शिवले तर खूप सुंदर दिसता. नवरात्रामध्ये तुम्ही जसं गरबा वगैरे दांडिया खेळायला जाता तर तुम्ही असे फॅन्सी ब्लाऊज शिवू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बघा मी असं छानसं गोल्ड जे लावलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल बटन लावलेलं आहे, त्याच्यावर स्टोन आहेत छान छान. तर या पद्धतीने बटन लावायचे आणि असे डीप गळे जे असतात त्यांना जॉईंट करताना बरोबर बघा गळ्यापासून शोल्डरकडे असं क्रॉसमध्ये आपल्याला जॉईंट करायचं असतं. म्हणजे पुढचा पार्ट आणि बॅक जो बॅक पार्ट आहे आपला हा जोडताना आपल्याला असं जोडायचा असतो, जेणेकरून हे जे डीप गळे असतात ते कधीही शोल्डरहून खाली उतरत नाही आपलं हे ब्लाऊज. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर मला सपोर्ट केला तर मी असे छान छान डिझाईन्स तुमच्यासोबत शेअर करत जाईल आणि ह्या डिझाईन तुम्ही इतरांसोबतसुद्धा शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.